स्वागत. आज बऱ्याच दिवसांनी मी लाईव्ह आलेले आहे, कारण दोन चार दिवस थोडं गडबडीतच गेले. लग्न होतं एक मामाच्या मुलीचं, तर मामाच्या मुलीचं, तर म्हणजे पुण्याला होतं, तर मग तिकडे गेलो आलो. एक दिवस आधीच गेलेलो, त्यामुळे खूप सारा वेळ त्याच्यात गेला आणि लाईव्ह येता आलं नाही. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं ना की आमच्या इथे हरिनाम सप्ताह सुरू आहे, तिकडे कीर्तनाला दररोज जात होते. त्यामुळे मग रात्रीचा जो वेळ आहे आठ ते दहाचं कीर्तन असायचं, यायला साडेदहा पावणे अकरा व्हायचे, त्यामुळे मग लाईव्ह येता आलं नाही. तर बऱ्याच दिवसांनी आज लाईव्ह आलेले आहे. तर कसे आहात तुम्ही सर्व? मजेत असाल ना? म्हणजे अपेक्षा करते की मजेत असाल. आणि मी छान अशी मेहंदी वगैरे काढली, तर छान नाही म्हणता येणार मला, जशी येते तशी असं पूर्ण काढलेलं आहे. हे साईड तर सिम्पलच आहे. आमच्याकडे आमची ताई वगैरे सगळे मेहंदी काढायची, त्यामुळे मला त्याच्यात एवढं काही छान करता येत नाही, पण जसं येते तसं काढलं. आणि खूप घाई होती, लग्न संध्याकाळचं होतं, तर त्या दिवशी सकाळी मी मेहंदी काढलेली आणि मग जसं झालं, जसा कलर आला तसा आला. तर चला आजच्या लाईव्हला सुरुवात करूया. आणि आजचा विषय असा आहे की बऱ्याच जणींना कसं वाटतं, म्हणजे लग्न झाल्यानंतर पण जॉब करतात, पण जेव्हा प्रेग्नेंट राहतात किंवा आफ्टर डिलिव्हरी त्यांना जॉब सोडावा लागतो, तर तेव्हा बऱ्याच जणांना वाईट वाटतं. ऑब्व्हियसली वाईट वाटणं, आपलं शिक्षण असतं एवढं, सगळ्यांना असं वाटतं की आता शिक्षण फुकट गेलं की काय, किंवा इतकं सगळं शिक्षण असून, एवढं चांगल्या पगाराची नोकरी असून पण ते सोडून आपल्याला जेव्हा घरी राहावं लागतं तर कुठेतरी वाईट वाटतं. पण ते वाईट वाटण्याची गरज नाही. मी पण जॉब करत होते आणि मला पण तेव्हा असं वाटतं, पण आता कुठेतरी म्हणतात की आपल्याला जर म्हणजे जेव्हा एज होतं आपलं, थोडंसं एज नाही म्हणत मी, पण थोडंसं आपल्याला मॅच्युरिटी येते, एक लेवल आपली थोडीशी वाढते की हां ठीक आहे, गोष्टी ॲक्सेप्ट करायला आपण शिकतो किंवा त्या त्या गोष्टी योग्य आहेत, कुठल्या योग्य अयोग्य हे आपल्याला थोडंसं कळायला लागतं. आणि मग असं वाटतं की अरे आपण घेतलेला डिसिजन बरोबर होता. तर बऱ्याच जणी बघा खूप चांगला जॉब करतात, सगळं असतं, म्हणजे लग्न होतं तोपर्यंत जॉब करत असतात, लग्न झाल्यानंतर पण करतात, प्रेग्नंट राहतात तोपर्यंतही करतात, सात आठ महिने म्हणजे होईपर्यंत प्रेग्नन्सी करतात, पण आफ्टर डिलिव्हरी त्यांना करता येत नाही जॉब. काहींच्या घरी सांभाळण्यासाठी सासू सासरे किंवा आई वडील वगैरे असतात, तर त्यांना तरी शक्य होतं, पण ज्यांना कोणाचाच आधार नाही, सपोर्ट नाही, तर अशा लोकांना बेबीसिटिंगमध्ये ठेवून पण अगदी लहान मुलाला चालत नाही, परवडत नाही म्हणजे तसं ठेवणं. कारण की किती लक्ष देतात तिथे हे आपल्याला माहितीच आहे की, आणि लहान मुलांना त्यांच्या हातात देणं म्हणजे हे चुकीचंच आहे असं मला तरी वाटतं. ऑप्शन नसेल एखादं गव्हर्नमेंट जॉब वगैरे असेल त्यांना तरी सुट्टी भेटते पाच सहा महिन्याची, पण प्रायव्हेटमध्ये तसं काही नसतं आणि जॉब पण राहील की नाही ह्याची गॅरंटी नसते. आणि मग त्यामुळे आपल्याला कुठेतरी जॉब सोडावा लागतो आणि आपल्याला असं वाटत असतं की अरे एवढं चांगला जॉब सोडावा लागतंय, कुठेतरी एक गिल्ट मनात येतो. पण जर असं तुमच्यासोबत होत असेल तर अजिबात स्वतःला म्हणजे असं वाटून घेऊ नका की अरे माझं शिक्षण फुकट झालं. कारण शिक्षण हे अशी गोष्ट आहे ना, कधी फुकट जात नाही, ज्ञान ही अशी गोष्ट आहे कधी व्यर्थ जात नाही. हे आपण ऐकत आलो आहोत ते तितकंच खरं आहे. जरी तुम्ही जॉबच के म्हणजे जर तुम्ही जॉब केला तरच तुमचं शिक्षण अ, कामी आलं असं नाहीये. तुमच्या मुलांना तुम्ही काय वळण लावता, काय संस्कार देता, तुमच्या घरातलं वातावरण तुम्ही कसं ठेवता ना, हे पण खूप महत्त्वाचं आहे आणि हे सगळं तुमच्या शिक्षणावर अवलंबून आहे. त्यामुळे घरातलं वातावरण पण खूप छान राहतं. प्रशांत शिंदे म्हणतात, हाय, हाय प्रशांत. तर त्यामुळे असं नाही की फक्त अ, जॉ म्हणजे शिक शिक्षण केलं तर फक्त जॉबच करायला पाहिजे. तुम्ही मुलांना वेळ दिला ना, ते पण खूप मोठं काम आहे. घर सांभाळणं पण खूप मोठं काम आहे. त्यामुळे स्वतःला असं कधी वाटू देऊ नका. आणि बघा आपण सगळं कशासाठी करतो? मला मेन मुद्दा तुम्हाला हा सांगायचा आहे, की आपण सगळं जे करत असतो आयुष्यामध्ये ते आपल्या मुलांसाठी करत असतो. त्यांना चांगलं वळण लागावं, त्यांच्या अ, चांगले संस्कार त्यांच्यावरती व्हावेत, यासाठी वगैरे आपण सगळं करत असतो. मग ते पण एक अचिव्हमेंटच आहे ना. जर तुम्ही तुमच्या मुलाला चांगले संस्कार दिले, त्यांना एक चांगलं व्यक्तिमत्व तुम्ही त्यांना घडवलं, तर ते कितीतरी मोठं काम आहे. मला असं वाटतं जॉब करण्यापेक्षा पण खूप मोठं काम ते आहे. आणि ते जर आपण करत असू तर आपल्याला कुठेही असं वाटतं म्हणजे गिल्ट वाटतं कामा नये, की अरे माझं हे करायचं राहिलं किंवा मला असं-असं करायचं होतं. ऑब्व्हियसली जेव्हा मुलं चार पाच वर्षाची होतात त्यानंतर तुम्ही करू शकता. पण तो जो वेळ आहे तो त्यांना दिलाच पाहिजे. तो त्यांच्या हक्काचा अ, आहे असं मला वाटतं, की त्यांच्या हक्काचा वेळ आपण त्यांच्याकडून अ, घेऊ हिरावून घेऊ नये किंवा अ, पाच वर्षांपर्यंत मुलाला आईची जास्त गरज असते आणि त्याच्या त्यात जे त्यांना द अ, खाणं-पिणं म्हणा, त्यांचं पालन-पोषण जे होतं ना, ते त्यांना लाईफटाईम पुरतं. म्हणजे पुढे पूर्ण आयुष्यभरात त्यांना ती ताकद, ते सगळं अ, जे पालन-पोषण त्यांचं झालेलं असतं ना, ते खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे तो वेळ तुम्ही असं अ, व्यर्थ गेला किंवा अरे मी जॉबलेस आहे, मी आता घरीच आहे, असं समजू नका. तुमचा तो पण वेळ खूप चांगला सत्कारणी लागतोय किंवा तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी त्यांना खूप फायदा होणार आहे त्या गोष्टीचा, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कुठेही असं मनात गिल्ट आणता कामा नये, की अरे मला जॉबच सोडावा लागला. आणि तुम्ही घरी घर बसल्या जे काही आहे ते करू शकता. आजकाल ते इतके आहेत ना अ, जॉब घरी घरून करण्यासारखे. ज्याला करायचंय तो करतो ऑब्व्हियसली. ज्यांना नाही करायचा तो फक्त दुसऱ्यांना नावं ठेवण्याचं काम करतो. आता मी बऱ्याचदा तुम्हाला सांगत असते, की प्रत्येक गृहिणीने काही ना काही करा. म्हणजे घरी बसून तुम्हाला घरी राहून काय करता येते. हाय, हॅलो मुकुंद, मुकुंद म्हणतात. हॅलो. तर अ, ह्याच्यामध्ये काय होतं बघा, अ, जर तुम्ही घरी राहून एखादं काम करत असाल, तर त्यामुळे तुम्हाला इन्कम पण होतं आणि तुम्ही घर पण खूप छान सांभाळू शकता. आता खूप तसे ऑप्शन आलेले आहेत आणि मी बघते की बरेच जण असे अ, करतात कामं. आता एक अ, काल आम्ही गेलो होतो ना माझ्या मैत्रिणींमध्ये, ते एक किस्सा तुम्हाला सांगते, की काही माणसं अशी असतात ना, स्वतः काही करत नाहीत आणि जर दुसरा करत असेल ना, तर त्याला खाली खेचण्याचं किंवा त्याला नावं ठेवण्याचं काम करत असतात. तर माझी एक मैत्रीण आहे, अ, तर अ, ती हाउसवाईफ आहे. म्हणजे तिला दोन मुलं आहेत, हसबंड आणि ती राहते. तर ती हाउसवाईफ आहे, जास्त काही शिक्षण झालेलं नाही. अगदी तुम्ही म्हणाल सातवी आठवी असेल, मग त्याच्यापेक्षा जास्त तर नाहीये. आणि अ, ती हाउसवाईफ होत आहे आणि आता अ, ती एका ठिकाणी कामाला जाते. कामाला जाते म्हणजे आता सर्व्हिस नाही, पण अ, मंचुरियन वगैरे मिळतात बघा आता ते प्लेटमध्ये देतात वगैरे असं. ते एक लेडीज आहे, तिचा अ, गाळा गाळा नाही, गाडा आहे.
अ, हातगाडी असते ना, तशा टाईपचं ती अ, आहे तिची आणि ती तिथे मंचुरियन विकते. तर तिला मदत म्हणून, तिला हेल्पर म्हणून ही जाते आणि ती तिला चांगले पैसे पण त्याचे देते. चांगले म्हणजे घरी बसण्यापेक्षा तर चांगलेच आहे. तर अ, तसे तिला पैसे देते. तर अ, मंचुरियन बनवण्यासाठी काय लागतं बघा, खूप सारा कोबी किसावा लागतो. मग ते सात आठ जे काही कोबी असतात ना, म्हणजे तिला पण इतकं इन्कम होते की ती एक हेल्पर अफोर्ड करू शकते. तर ती काय करते, अ, तिला हेल्प करण्यासाठी बोलवते आणि त्याचे तिला पैसे देते. आता कोबी किसण्याचे पैसे वेगळे आणि मंचुरियन बनवून ते फ्राय वगैरे करायचे त्याचे पैसे वेगळे तिला मिळतात. तर अ, ती अशीच मला म्हणत होती की अ, मी जाते ना तिथे तर अ, मला म्हणजे अ, कोबी किसायला जाते मी आणि घर सांभाळून, मेन म्हणजे हे आहे की घर, मुलं यांना सांभाळून तिचं हे काम होतंय. तिला फुल डे जावं लागत नाहीये. तर ती सांगत होती की मुलं माझी साडेबाराला स्कूलमध्ये जातात, तर तेव्हा मी तिथे जाते, कोबी किसून येते, दुपारी अर्धा ते पाऊण तास लागतो म्हटली आणि मग परत एक दीडला घरी येते. घरी येऊन मग घरातलं अ, जेवण म्हणा, हे काय ते सगळं आवरून, सगळी कामं आवरून म्हणजे साडेबाराला जाईपर्यंत सगळी ऑलमोस्ट कामं तिची होऊन जातात आणि मग तिथून आल्यानंतर थोडा आराम पण करते. साडेपाचला मुलांना स्कूलमधून घेऊन येते. घरी आल्यानंतर त्यांना त्यांना चहा बिस्किट वगैरे देऊन त्यांना ट्युशनला पाठवते. सहाचं त्यांचं ट्युशन असतं, सहाला ते ट्युशनला गेले की मग ही इथे मंचुरियन बनवण्यासाठी येते. तर ते मंचुरियन ते पीठ रेडी करून आणलेलं असतं घरून, फक्त ते फ्राय करायचे असतात. तर ते काम ती करते अ, सहा ते साडेआठ. तर त्या सहा ते साडेआठ मध्ये अ, तिचं सगळं काम झालं की साडेआठला ती घरी जाते. घरी जाऊन मग घरचा स्वयंपाक. म्हणजे तिने इतकं छान मला ते शेड्यूल सांगितलं. म्हटलं अरे किती छान आहे की अ, जो आमचा म्हणजे गार्डनमध्ये बसण्याचा टायमिंग आहे ना, त्या टायमिंगमध्ये ती तिथे जाऊन ते काम करून येते आणि त्याचे तिला पैसे मिळतात. म्हटलं खूप छान आहे की काहीतरी तू करतेस आणि अ, शिक्षण नसताना पण तू इतकं सगळं करतेस काहीतरी उलाढाल आणि अ, तुला छान इन्कम पण होतं आणि तुझा वेळ पण म्हणजे असं काय सकाळी म्हणजे दुपारी एक तास आणि संध्याकाळी दोन अडीच तास जातेस फक्त. तर खूप छान आहे, म्हणजे असं काहीतरी करायला हवं असं मी तिला म्हणत होती, अ, की खूप छान मला वाटलं ऐकून, म्हणजे आनंद झाला की तू काहीतरी करतेस वगैरे. आणि अ, मिस्टर पण चांगले जॉबला आहेत, असं काही नाहीये की अगदीच कमी आहे पगार वगैरे, पण ते पण चांगले असून पण घरी बसून काय करायचं, त्यापेक्षा चार पैसे मिळतात तर ती गोष्ट कधी पण चांगली. तर मी तिला अप्रिशिएट केलं, पण ती म्हटली की काही जणी माझ्या आजूबाजूला राहण्या राहणाऱ्या काही महिला आहेत त्या अ, मला नावं ठेवतात किंवा असं म्हणतात की काय गरज आहे अ, असं मंचुरियन अ, वगैरे फ्राय करायला जायचं, हे करायचं, हे शोभतं का? तर मला ते ऐकून एकदम असं झालं की अ- अजूनही अशी लोकं आहेत. म्हणजे आजकाल इतकी महागाई झाली आणि चार पैसे तुम्ही काहीतरी काम करून कमवताय, तर तुम्ही स्वतः तर कमवताय पण दुसरा करतोय तर तुम्ही त्याला असं नावं ठेवता. म्हणजे तुमची मेंटॅलिटी किती म्हणजे असं किती चीप लेव्हलला तुम्ही विचार करता. का तर म्हणे ह्याचं कारण पण आहे का, की मंचुरियन फ्राय करताना सगळे जे लोकं येतात, जेंट्स येतात, ते आपल्या चेहऱ्याकडे बघतात, बघत राहतात आपल्याकडे. मग ते बरोबर वाटतं का? मग तू जातेस ते चांगलं आहे का? म्हणजे असं. मग आता मी म्हटलं तुम्ही म्हणजे जसं बोलताय की मंचुरियन देतानाच लोकं बघतात. गार्डनमध्ये तुम्ही दोन दोन तास गप्पा मारता, गॉसिपिंग करता, याचं त्याचं. मग तिथे चालतं? तिथे लोकं तुम्हाला बघत नाहीत का?
म्हणजे काय विचार पण म्हणजे कारण पण असं आहे ना, की मी तर एकदम ऐकून म्हणजे मला हसायला पण आलं आणि राग पण तितकाच आला, की तुम्ही बाहेर मार्केटमध्ये फिरता दोन दोन तास गार्डनमध्ये बसता, तेव्हा तुम्हाला लोकं पाहत नाही, जेंट्स पाहत नाही, तेव्हा तुम्हाला अ, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर तुम्ही एखादं काम करताय त्याच ठिकाणी तुम्हाला नाही लोकं बघतात, चांगल्या नजरेने बघत नाही, मग हे काम करायला नको. म्हणजे तुमचे विचार किती कसे आहेत विचार करा. म्हणजे एखाद्याला ना अ, जर स्वतःला काही मिळत नसेल ना, तर ते दुसऱ्याला मिळत असेल तर मग त्याला खाली खेचण्याचा हा जो प्रयत्न आहे ना, मी तिला म्हटलं तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. आणि तिला बघा आता ती म- मला बोलत होती की महिन्याभरात मला सात हजार रुपये, सहा ते सात हजार रुपये मिळतात. हे काही कमी झाले का? ते पण आता म्हणजे दोन ते चार तास जाऊन, असं पण नाही की दिवसभर. बऱ्याच जणी आठ आठ हजार पेमेंटसाठी दिवसभर सकाळी नऊ ते अ, सहा वाजेपर्यंत ऑफिसमध्ये काम करतात. येण्या-जाण्याचं ट्रॅव्हलिंग जे आहे ते वेगळं, अ, म्हणजे पैसे लागतात ते पण वेगळे आणि तो वेळ पण जातो जाण्या-येण्याला. आता इकडून कुठे गेला तुम्ही थोडं दूर जायचं असेल तर अर्धा तास जायला, अर्धा तास यायला लागतो आणि पैसे पण जातात. तर तिला तर इथेच आहे, इथे बाजूलाच अ, गाडा आहे तो, तर मग तिला जास्त म्हणजे चालतच जायचं अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती. तर तिला तेही चार्जेस लागत नाही आणि अ, वेळ पण तिचा वाचतो. मुलांच्या ट्युशनच्या टायमिंगमध्ये किंवा स्कूलच्या टायमिंगमध्येही काम करते ती. त्यामुळे घर पण व्यवस्थित सांभाळलं जातं. तर मला असं वाटतं की का असं लोकं करत असतील ना? आणि मी तिला म्हटलं सरळ तू त्यांना असं म्हणायचं की तुम्ही मला महिन्याला सात हजार देत असाल तर मी घरी राहते. कोणी जर माझ्या घरात आज भाजी नाहीये, माझ्या घरात धान्य संपले, मला काही कमी जास्त आले, दवाखान्यात पैसे लागतात, कोण आणून देणार आहे का? जर तुम्ही ते करत असाल ना, तर तुम्ही हक्काने बोलू शकता. आणि जर तुम्हाला तसं अ, म्हणजे तुम्ही काही सपोर्ट करू शकत नसेल ना, तर कमीत कमी एखादा काय करतोय ना, त्याला खाली तरी खेचू नका. जेवण झालं का ताई? हो, जो जेवण झालं. योगेश म्हस्के म्हणतात. जेवण झालं आणि मग म्हटलं बऱ्याच दिवसांनी आता लाईव्ह येऊया. आणि त्या म- मैत्रिणीचा माझ्या तो इन्सिडेंट पण मला असं असं एकदम डोक्यात झालं की अरे लोकं असं का करत असतील? आणि अजून तिला म्हणते की तुझ्या सासूला कळलं तर, म्हणजे त्यांची सासू गावी गावी आहेत, तुझ्या सासूला कळलं तर काय वाटेल, काय म्हणतील त्यांना कळलं तर? आता म्हटलं जर तुम्ही एखादं वाईट काम करताय तिथे तुम्ही विचार करत नाही की लोकं काय म्हणतील, पण जर कोणी चांगलं काम करतंय तर तुम्ही त्याला लगेच असंच नाही तसंच नाही. चांगलं काम करून जर तुम्ही चार पैसे मिळवताय तर त्याला नावं ठेवण्याची काय गरज आहे? गाव सांगा ताई. आमचं गाव सोलापूर आहे, पण आमचा आणि गावचा जास्त संबंध नाही, कारण की आम्ही सगळे मुंबईतच आहे. सासू सासरे, आई वडील, भाऊ बहिणी सगळे इकडेच असल्यामुळे गावी जास्त येणं जाणं होत नाही. कधीतरी जातो वर्षातून एकदा वगैरे. आणि माझ्या सासरी म्हणजे माहेरी तरी जाते पण सासरी नाही जात जास्त. तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ओ- ओके. शेतकरी रॉयल. आजकाल शेतकऱ्यांना तर खूपच अ, भाव आहे आणि असंच असावं, कारण की शेतकरी आहे अन्नदाता, त्याच्यामुळे आपण आज इथे जेवत असतो, अन्न मिळत असतं आपल्याला.
तर अ, तो इन्सिडेंट झाला. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं मला नक्की सांगा, की एखादी व्यक्ती जर थोडंफार अ, म्हणजे शिक्षण नाही झालेलं, तर ती काहीतरी काम करून पैसे कमवतेय, तर दुसऱ्यांनी त्यांना नावं ठेवणं योग्य आहे का? किंवा तुझी सासूच काय म्हणेल, तुला हे शोभतं का? आणि अजून एक काय ती म्हटली, की त्या ज्या लेडीज आहे, तिची शेजारी आहे, ती म्हणते, की आमच्या नवऱ्याला बाबा दहाच हजार पगार होता, पण आम्ही कधी अशी कामं केली नाही. तर अ, म्हणजे तुझ्या नवऱ्याला साठ हजार पगार आहे, तरी तू इकडे जाते. तिला म्हणते ती, की "तू तरी अशी कामं करते. आमच्या नवऱ्याला दहाच हजार पगार होता, पण आम्ही अशी कामं कधी केली नाही." तर मी तिला म्हटलं, "तिला म्हणायचंच ना तू. हे काही म्हणजे अ, काय बोलतात एकदम ह्याने बोलायची, अभिमानाने सांगायची गोष्ट नाहीये ही. तुम्ही काही नाही केलं ना, हे लज्जास्पद आहे, की तुम्ही काहीच नाही केलं तुमच्या संसारात. तुम्ही काय हातभार लाव लावू शकत असताना पण लावला नाही. तर हे अभिमानाने सांगण्याची गोष्ट नाहीये. म्हणजे आम्ही असं केलं नाही बाबा, म्हणजे हे काही चांगलं आहे का? हे हे चुकीचं आहे ते तुम्ही अगदी तोऱ्यात सांगताय." म्हणजे असं बोलतात ना, आमच्या अ, आमची शाखा कुठेही नाही. तो डायलॉग डायलॉग आहे बघा ह्या पिक्चरमधला. छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठला आहे ना तो? तर त्याच्यात ते छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अ, महेश मांजरेकरनी तो रोल केलेला आहे, की आमची शाखा कुठेही नाही हे अभिमानाने सांगण्याची गोष्ट नाहीये. त्याची लाज वाटायला पाहिजे, की अरे आपली शाखा कु- कुठेच नाही, आपलं एकच शॉप आहे. तर हे तुम्ही अभ- अभिमानाने काय सांगता, की अरे आमची शाखा कुठेही नाही. म्हणजे तसंच ही जी म्हणते ना, की आमच्या नवऱ्याला दहा हजारच पगार होतो, पण आम्ही असली कामं केली नाही. तर हे अपमानास्पद आहे किंवा अभिमानाने सांगण्याची गोष्ट नाहीये. तुमची चुकी आहे, की तुम्ही तुमच्या अ, संसारासाठी काहीच करू नाही शकला आणि जर एखादी व्यक्ती करतीये, तर तुम्ही तिला असं नावं ठेवताय. तर कुठेतरी हे चुकीचं आहे. अ, जेवण झालं, जेवण झालं आहे माझं आणि ओके. तर अशा पद्धतीची पण लोकं असतात. पण त्यावेळेस आपण आपलं जे अ, म्हणतात ना, आपण आपले विचार अ, चांगले ठेवायचे आणि आपण आपल्या संसारासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या संसाराच्या प्रगतीसाठी जे काही करू शकतो ते आपण करायचं. दुसऱ्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. मी तिला सरळ सांगितलं, तिला म्हणायचं, की "तू मला सात हजार देत असशील ना, तर मी जात नाही तिकडे, तू मला दे. जर तू मला नाही देऊ शकत आहे, तर तुला मला बोलायचं पण काही येत नाही. ज्याची त्याची माझ्या मला पटतंय, माझ्या नवऱ्याला पटतंय, मी जे काम करते ते चांगलं आहे, चांगल्या मार्गाने कमवते. तर दुसरे काय म्हणतील याचा मी विचार करणार नाही." आणि कुठलंच काम छोटं-मोठं नसतं. मी तुम्हाला नेहमी सांगते, की एखादं काम अ, छोटं आहे म्हणून म्हणजे अ, हे कमी ह्याचं काम आहे आणि हे मोठं काम आहे असं काही नसतं. आजकाल तुम्ही बघताय, की जेवणाचे वगैरे ऑर्डर्स घेणारे पण किती साऱ्या अ, लेडीज आहेत, ज्या चांगलं-चांगलं, छान-छान जेवण बनवून देतात आणि त्याचे छान-छान पैसे मिळतात. तर हे काही कमी ह्याचं काम आहे का? असं का विचार म्हणजे इव्हन धुनी भांडी पण मी म्हणते जर करावी लागली ना, तरी ते कुठलंही काम छोटं नाहीये. त्याला तसं समजू नका आणि जर एखाद्याला गरज आहे, ती व्यक्ती करते, तर त्याला तुम्ही अ, ॲप्रिशिएट नाही कर करू शकत तर नका करू, पण त्यांना नावं तरी ठेवू नका, असं माझं स्पष्ट मत आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आता पंधरा मिनिट झालेले आहेत, तर मी आजचा लाईव्ह इथेच एंड करते, कारण अ, बराच उशीर होतो. सकाळी पण परत लवकर उठायचं असतं. तर उद्या पुन्हा भेटूया आपण लाईव्हमध्ये. तोपर्यंत गुड नाईट. स्वतःची काळजी घ्या. Take care. Bye bye.